तुम्ही मुलांना ट्रस्ट करताय का नाही पेक्षा मुलं तुम्हाला ट्रस्ट करतायत का नाही हा महत्त्वाचा आता मुद्दा होऊन बसलेला आहे. माझं मूल मला सगळं काही सांगतं, हा भ्रम आहे. The child is testing. तुम्ही पालक म्हणून तुमचा इगो, तुमचं स्टेटस, तुमचं हे सगळं बाजूला ठेवा. तुम्ही मुलांना त्यांच्या आयुष्यासाठी तयार करताय का नाही हा मूळ मुद्दा तुम्हाला तपासून बघायला पाहिजे की आपण एकत्र रूल्स बनवूया, या बाउंड्रीज सेट करूया. नाही पाळलं गेलं तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस पण सेट करूया आणि मग ते नाही पाळलं गेलं तर ते कॉन्सिक्वेन्सेस खऱ्या अर्थाने पालकांनी एक्झिक्यूट करायला पाहिजे. मग जाऊ दे, मग मूल माझं लहान आहे वगैरे नाही. ते don't underestimate your children. पडण्या जाणण्याला स्कोप हा द्यायलाच पाहिजे, नाही तर त्यांचे न्यूरल नेटवर्क्स जे आहेत ते जोडण्याच तयार होत नाहीयेत आणि ते इतके फ्रेजाईल होत आहेत की जेनझीमध्ये आता बॉसेस म्हणतात तो यांना काही झालं की ट्रॉमा होतोय. म्हणजे ट्रॉमा हा शब्द खूप हेवी आहे रे, तो खूप लूजली वापरला जातोय. 10वीमध्ये 90% मिळालेल्या मुलाला 12वीमध्ये 50% वरती आणायला एकच वाक्य पुरेसं आहे, ती तुझ्याकडे बघते.
<laughs>
एज आपण पण गेलोय ना त्याच्यातनं.
असं म्हणतात की पालकांनी मुलांचं मित्र बनावं. बनावं का? कधी बनावं? आत्ता काय परिस्थिती?
<laughs> अरे बापरे! ती मुलांना त्यांचे फ्रेंड्स आहेत, आपल्याला आपले फ्रेंड्स आहेत. आपण फ्रेंडली असू शकतो, पण आपण पालक आहोत. पेरेंटिंग एफिशियंट व्हायला पाहिजे असेल तर तुम्हाला काइंड येट फर्म हा त्याच्यातला गुरुमंत्र आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि Think Bank व चितळे मिनी बाकरवाडीच्या मिनी मंचमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला माहिती आहे की आपण वेगवेगळ्या रोजच्या जगण्यातल्या गोष्टींवरती ॲक्शनेबल इन्साईट देणाऱ्या मुलाखती या सेगमेंटमध्ये करतो. त्यातला एक भाग अर्थातच पेरेंटिंगचा. त्या संदर्भातली Sheetal Bapat मॅमची मुलाखत आपण पब्लिश केलेली आहे, ती तुम्ही कदाचित बघितली असेल, नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. पण त्या मुलाखतीनंतर आणि ते मुलाखत करताना जे वेगवेगळे प्रश्न आले होते की जे महत्त्वाचे सॉर्ट ऑफ FAQs आहेत, त्यांच्याविषयी मला आज बोलायचं आहे की हे करायचं का नाही, ते करायचं का नाही, डूज ऑर डोंट्स, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे, यासाठी पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत श्यामची आई फाउंडेशन आणि वन्स अ पेरेंटच्या संस्थापिका, गेले कित्येक वर्ष पेरेंटिंगमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती म्हणजे Sheetal Bapat मॅम. पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण गेल्या मिनी मंचमध्ये बोललो होतो की कशी कशी जर्नी आहे, त्याचं न्यूरोलॉजिकल वे काय आहे, काय करायला हवं काय नाही. पण काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्यांची उत्तरं लागतात आणि त्याच्याबद्दल आज आपल्याला बोलायचं आहे. पहिला प्रश्न जो कॉमन पडतो, मुलांचं करिअर कसं निवडायचं, त्यांना निवडू द्यायचं का आपण निवडायचं, ती जर्नी कधी स्टार्ट होती आणि तो सगळ्यात मोठा चॅलेंजिंग भाग आत्ताचा दिसतो.
खरंच हा मोठा प्रश्न आहे, कारण सुरुवात आपण जी केली की सगळं जग बदललंय. आत्ता पहिलीत असलेलं मूल किंवा आता इव्हन मी म्हणते 8वीत 9वीत असलेलं मूल सुद्धा जेव्हा वर्क लाईफ जॉईन करेल तेव्हा ते विश्व कसं असणार आहे आपल्याला आता माहिती नाहीये. मग काय आहे ते टिकाऊ धरणार आहे, हा प्रश्न आपल्याला पहिला अंडरस्टँड करायला.
हो.
आधी कसं होतं की टेक्स्टबुक आणि टीचर हे बायबल होतं.
आणि लाईफ स्किल्स ज्या होत्या त्या सगळ्या जॉईंट फॅमिली स्ट्रक्चर्समध्ये मिळायच्या.
मिळायचं.
महिनाभर आत्याकडे, मामाकडे जाऊन राहा, भांडा, आजी काहीतरी गोष्ट सांगते, या सगळ्यामधनं माणसाच्या लाईफ स्किल्स ओव्हरऑल नेगोसिएशन वगैरे सगळं आपण शिकून जायचं.
हो.
आता एक्झॅक्टली उलटं झालेलं आहे.
बरं.
की नॉलेज, नॉलेज म्हणणारच नाही मी, इन्फॉर्मेशन ही फिंगर टिप्सवर अवेलेबल आहे मुलांच्या. पण जीवन कौशल्य हे करण्यासाठीचं स्पेस, जागा कमी झालेल्या आहेत न्यूक्लिअर फॅमिलीजमुळे.
राइट.
तर आता या सगळ्यामध्ये गडबड अशी होतीये की टीचर्स आणि टेक्स्टबुक्स जे सांगतायत तेवढंच कंटेंट हा शिक्षणासाठीचं मोटिवेशन आता राहिलेलंच नाही.
हं.
कारण शिक्षकांना पण चॅलेंज करतायत ना मुलं आज.
राइट. हो.
पालकांनाही चॅलेंज करताय, हो तुम्ही म्हणताय थांबा जरा, मला माहिती आहे. मला माझ्या मुली मूर्खात करतात कधी कधी टेक्नॉलॉजीच्या बाबतीत.
हं.
मला आधी वाटायचं माझी आई डेबिट कार्ड जोडत नाही स्विगीला वगैरे, म्हणजे मला ते ते असं की आई आता बस ना, शिक ना हे. तर आता मला एअरड्रॉप नाही करतायत पिक्चर्स, तर माझी मुलगी सारखी मम्मा कितींदा तुला शिकवाय ही, these are things which have changed.
हं.
आणि मग त्यामध्ये असं ह्या सगळ्या चेंज ह्याच्यामध्ये मुलांच्या ज्या मोटिवेशनचे जे फॅक्टर्स आहेत की त्यांना सगळं इन्फॉर्मेशन फिंगर टिप्सवर आहे.
हं. हो.
मग शाळेत जातोय आपण, शिकतोय, हे रेलिव्हंट आहे का, फाइंडिंग एक्स, हे ते सगळं तुमचं एआयमुळे किंवा आता प्रेझेंटेशन पीपीटीज तुमच्या आता मग काय नाही होते आज एआयमुळे, हे सगळं ते बघतायत, राईट.
हं. हं.
एज्युकेशन हे कंटेंटच्या रिलेटेड राहिलेलंच नाही आहे, हे मोटिवेशनशी रिलेटेड आहे.
ओके. बरं.
आणि मोटिवेशनचे 3 मेजर पॅरामीटर्स आहेत.
हो.
कुठल्याही व्यक्तीला if you want to feel motivated तर त्याचे 3 पॅरामीटर्स हे आहेत की पहिलं, जे आपण शिकतोय ते आपल्याला अर्थपूर्ण वाटतंय का, Is it meaningful?
हं.
मंगळावर खड्डे कसे खणायचे ह्याच्यामध्ये मला इंटरेस्टच नाही आहे, तर ते मला अर्थपूर्ण वाटतच नाही आहे.
हं. हं.
सो माझा तिथे मोटिवेशन किंवा इंटरेस्ट आणि इंटरेस्ट स्पॅन कमीच होत चाललेला आहे लोकांचा दिवसेंदिवस. सो हे मला मोटिवेटिंग वाटत नाही, कारण हे अर्थपूर्ण नाही आहे माझ्या दृष्टीने. सेकंड, मला चॉईस करण्याची ऑटॉनॉमी पाहिजे. मला कंपल्सरी केलं की मला ते त्याच्यातलं मोटिवेशन कमी होतं. सो मला चूज करता आलं पाहिजे की मला काय करायचं. तर मग ती ऑटॉनॉमी असेल तर त्याच्यातलं मोटिवेशन टिकतं.
हं.
थर्ड जी गोष्ट महत्वाची की ह्याच्यातनं माझ्या स्वतःच्या वैयक्तिक प्रगतीचे मला रस्ते काही दिसत आहेत.
ओके.
या 3 गोष्टी महत्वाच्या आहेत मोटिवेशनच्या दृष्टीने. आता मोटिवेशनचे हे जर का आपण थंब रूल्स पाहिले तर मुलांना आता शिक्षणासाठी मोटिवेट करणं, त्यांचा चॅलेंजचा थ्रेशोल्ड ओळखणं, कारण स्ट्रेस हा जो आत्ता जे गोल सेटिंग चुकीचं होतं, म्हणजे पालक जसं मी म्हटलं आधीच्या एपिसोडमध्ये आपण जुने थोपटाळे लावतोय, 80% वगैरे सायन्स घेऊन टाक, ऑप्शन्स जास्ती आहेत, नाही तर कॉमर्स घे, नाही जमलं तर आर्ट्स घे, किंवा मग अभ्यास कर, मार्क नाही मिळाले तर बाहेर वडापावची गाडी लावशील.
हं.
तर स्टार्टअप IIM ते स्टुडंट्स पण they are doing चायवालाज अँड वडापाव ते स्टार्टअप्स वगैरे आहेत. आणि सो त्यांचे रोल मॉडेल्स खूप वेगळे आहेत. तिथे इलॉन मस्क म्हणतोय की I am hiring पण I don't care about your degree.
तर हे सगळं मुलं ऐकतात. मग त्यांचं मोटिवेशन आपल्या या सगळ्या गोष्टींमध्ये टिकत नाहीये. त्यामुळे मुलांबरोबर करिअर कॉन्व्हर्सेशन्स, मी त्याला career planning, career guidance, career काही म्हणत नाहीये. सिम्पल करिअर कॉन्व्हर्सेशन्स हे जर साधारण 7वी 8वी पासून सुरुवात झाली घरोघरात, तर आत्ता जे पालकांचा प्रश्न म्हणा ना की कम्युनिकेशनमध्ये काय बोलावं मुलांशी, हां, ते आयुष्यावर बोलू काही सारखं करिअरवर बोलू काही करू नका. ते सहजतेने जर का आपल्या रोजच्या गोष्टींमध्ये आलं तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? तर मुलांची पहिली म्हणजे आवड, त्यांची क्षमता आणि मग त्याला असलेल्या संधी, या तीन गोष्टींची सांगड आपल्याला घालायची at the end of the day, so that त्यांचं करिअर त्यांना प्लॅन करता यावं, एक्सप्लोअर करता यावं. कारण हे सगळं एक्सप्लोरेशनचं एज आहे. तर त्यांना सपोज त्यांचा इंटरेस्ट कशात आहे आपल्याला माहिती असेल तर त्याच्यातलं एक्सपोजर देणं, त्याच्यातलं आपण वाचणं, त्याच्यावरती डिस्कशन करणं, म्हणजे तू कर वगैरे असं काही नाही, की त्या क्षेत्रामध्ये करणारे काय लेटेस्ट माहिती आहे किंवा त्या क्षेत्रात काम करणाऱ्या काही लोकांबरोबर भेट घडवून देणं, एक्सपोजर व्हिजिट्स करणं. सो मुलांना हे एक्सपोजर देत राहणं, त्याच्यावरती चर्चा होत राहणं, तुला काय वाटलं बाबा किंवा काय वाटतंय, एखादा त्याच्यातलं कोणत्या तज्ज्ञ माणसाचा पॉडकास्ट एकत्र ऐकणं, ह्या गोष्टी करत राहायला पाहिजेत आपण सातत्याने. सो मी त्याला करिअर कॉन्व्हर्सेशन्स म्हणते. मग शिक्षणातले कुठले कुठले कॉलेजेस आहेत जवळपासचे किंवा स्किल्स काय लागत असतील या गोष्टीला. म्हणजे मला आता 10वी नंतर एक आता रिसेंट केस अशी आहे की त्यांनी त्या मुलांनी रिफ्युज्ड फॉर्मल एज्युकेशन 10वी नंतर. तो म्हटलं की नाही, मला काहीतरी इनोव्हेटिव्ह करायचं. हुशार मुलगा जो इंजिनियर, हुशार म्हणजे सगळेच हुशार असतात, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गिफ्ट असते, you just have to explore काय आहे ते. त्यांनी स्किल्स लर्न करत गेला तो. त्यांनी मेकर्स लॅबमध्ये गेला, ऑटो कॅड शिकला, हे केलं ते केलं, स्वतः एक सायकल डिझाईन केली आहे. आता त्याचं त्याचं स्टार्टअप आहे, तो एक्सपोर्ट करतोय wooden cycles which grow with the children, असा एक प्रॉडक्ट करून तो स्वतःचा एक आंत्रप्रिनर आहे आता. पण त्यांनी 10वी नंतर मी शिकणार नाही असं डिक्लेअर करून, आणि त्याच्या पालकांचं कौतुक आहे, त्यांनी त्याला ती मुभा दिली, पण त्याला सपोर्ट करत गेले. आणि आज ही त्याला मी विचारलं, अरे ग्रॅज्युएशन तरी एक्सटर्नली केलं करायला पाहिजे असं वाटतंय का, कारण उद्या तू सीड फंडिंगला वगैरे गेला असतं, तुझं डिग्रीज आणि येते. तो म्हटलं नो आंटी, मला मी किती ROI देतोय हे बघणार आहे माझा इन्व्हेस्टर. <laughs> सो हे जग आहे मुलांचं आणि त्यांना मोटिवेटेड आपलं कॉन्व्हर्सेशन करताना करिअर कॉन्व्हर्सेशन्स हे 7वी 8वी पासून मुलांबरोबर व्हायलाच पाहिजे. मुलाला ज्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, इन्फॅच्युएशन पण असतं त्या एजमध्ये. म्हणजे मला न्यूज रीडर व्हायचं होतं, कसं व्हायचं काय होतं माहिती नव्हतं. मग मला ती डॉली ठाकूर फार आवडायची. <laughs> <laughs> सो हे इन्फॅच्युएशन पण असतं. मला ॲस्ट्रोफिजिसिस्ट व्हायचंय, मला नासामध्ये जायचंय, मला एअर होस्टेस व्हायचंय आणि बदलत राहतं बरं का. पण सातत्याने काय आहे, मग त्याच्यामधलं एक्सपोजर देणं, मग त्यांना त्या त्या क्लासेसनं, क्लासेस पण शॉर्ट टर्म क्लासेसची फी भरणं, म्हणजे एक एक वर्षाचं नाही तर जिम मेंबरशिप आपण घेतो तसं करू, आता मूल जात नाहीये, नाही. एक्सप्लोरेशन फेज आहे, बी माइंडफुल की त्याचे इंटरेस्ट चेंज होऊ शकणार आहे. त्याला अनुभव आल्यानंतर कळेल की अरे बापरे, हे मला आवडत होतं पण मला नाही आवडत आहे. स्पोर्ट्स एखादा मला आत्ता आवडतोय कारण माझा मित्र जातोय, त्याला ना खूप भारी किट घेऊन दिलंय त्याच्या आई-वडिलांनी, म्हणून मला पण ते गेम खेळायचा आहे वगैरे, नाही I am very serious म्हणेल. महिन्याभरानंतर they might lose interest in that. तर हा एक्सप्लोरेशनचा जर्नी आहे ह्या वयात. तर ते आपल्याला प्लॅनिंग नीट करायला पाहिजे आणि पालक म्हणून मग त्याबरोबरीने हे ऑब्झर्व करत राहणं, बाबा अच्छा ठीक आहे, मग पुढे काय निर्णय घ्यायचे, कुठले कॉलेजेस आहेत, जवळपास कुठले आहेत, स्किल्स कुठल्या डेव्हलप करायच्या आहेत मुलांमध्ये, मग त्याचं फिनान्शियल प्लॅनिंग कसं असावं. तर हे सगळं माझ्या मते पालक आणि मुलांमध्ये, टीनेज मुलांमध्ये हे होणं गरजेचंच आहे. कारण तर बाकीचे जे टीनेज इश्यूज आहेत ना, बिहेवियरल इश्यूज, ते तर टिपिकल त्या एज रिलेटेड आहेत, त्या एज नंतर ते जाणार आहेत आपल्या पण. पण मग त्याच्यासाठीचं तुमचं कम्युनिकेशन चॅनल आणि त्याच्यासाठी तुमचं मुलांबरोबरचं संभाषण जर का हेल्दी असेल तर इतर पण मग ते बिहेवियरल प्रॉब्लेम्स तुम्हाला अवघड डिस्कशन्स पण थोडेसे सोपे जातात करायला.
राईट. तुम्ही एका मुद्द्याचा उल्लेख केला तो म्हणजे एक्सपोजरचा, की जो खूप जण स्लिपरी पाथ मानतात की लहान मूल आहे, ते इन्फॅच्युएशन आहे का खरंच आवडतंय माहीत नाही. मग कुठल्या कुठल्या गोष्टींचं एक्सपोजर द्यावं, कुठल्या देऊ नये. आणि याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक्सपोजर टू स्क्रीन. आज 1 वर्षाचं मूल असल्यापासून ते कार्टून बघतच जेवतं, नाही तर जेवतच नाही. सर्व प्रकारचे एक्सपोजर्स आणि विशेषतः स्क्रीन एक्सपोजर, त्याच्या बाबतीत पालकांनी कसा विचार करावा?
Screen is a no no. म्हणजे हे अवघड आहे, पण पालक म्हणून ती जबाबदारी स्वीकारली असेल तुम्हाला ते करणं गरजेचंच आहे आता. रिअल लाईफ एक्सपोजर, एक्सपिरियन्सेस हाताने करणं, याला जी किंवा क्युरिओसिटी, ऑब्झर्वेशन, गाडीतून येता जाता मुलांनी बाहेर बघणं, जेवायला हॉटेलमध्ये गेलं तर काय जेवतोय आपण, त्याच्यातले काय असतील गोष्टी, कसं केलं असेल, शेफने काय केलं असेल, किचन बघून येऊयात का, हे करूयात का, रिअल लाईफ स्क्रीन 10वी पर्यंत तरी ना पालकांनी, मला तर नेहमी पालकांना सांगते, तुम्ही पार्टीज, आउटिंग्स, बर्थडे पार्टीज वगैरे अरेंज करता तुमच्या मुलांच्या मित्रमैत्रिणींबरोबर, निदान त्यांचा कोर ग्रुप जे आहे ते पालकांनी मिळून एक ठराव पास करा की no smartphones, only dumb phones. की जिथे तुम्हाला फक्त फोन घेण्यापुरता वगैरे, तुम्हाला स्कूलमध्ये रिसर्च प्रोजेक्ट आहे, काही आहे, तर तो तेवढ्या वेळ माझा आयपॅड किंवा फोन किंवा मग आयफोन, लॅपटॉप वापर, शक्यतो लॅपटॉप किंवा टॅबच द्यावा. फोन त्यांचा जो असेल की आपल्याला सिक्युरिटीचे इश्यूज आहेतच अरे, म्हणजे आधी एवढं सिक्युअर पण राहिलेलं नाही, you need to know की मुलं कुठे आहेत, तर तेवढ्यापुरता आणि कॉलिंग पुरता फोन असावा. बाकी सगळ्या गोष्टी ॲज अ रूल, म्हणजे मुलांना पण फोमो येऊ नये की अरे माझ्या मित्राकडे आहे आणि मग माझे आई वडीलच विलन आहेत.
हं.
हे होतंय आणि इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनचा जमाना आहे हा त्याला आणि नाही पचवता येत नाहीये.
बरं. हं.
फार मोठं घातक चित्र आहे हे. सो नाही, हे रूल्स आहेत, ह्याच्या बाउंडरीज आहेत. ते रूल्स बनवताना सुद्धा मुलांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन त्यांचं लागतं.
हं.
की आपण एकत्र रूल्स बनवूयात, या बाउंडरीज सेट करूयात आणि जर का हे नाही पाळलं गेलं तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस पण सेट करूया. आणि मग ते नाही पाळलं गेलं तर ते कॉन्सिक्वेन्सेस खऱ्या अर्थाने पालकांनी एक्झिक्यूट करायला पाहिजे.
हं.
मग जाऊ दे, मग मूल माझं लहान आहे वगैरे नाही. ते don't underestimate your children.
हं.
ह्या गोष्टी तुमच्या डे टू डे लाईफमध्ये, घरामध्ये कॉमन रूल्स बनवणं, डेमोक्रॅटिक एन्व्हायरमेंट असणं, रूल्सचे कॉन्सिक्वेन्सेस, कारण चॉईस आणि कॉन्सिक्वेन्स. बाबा तू अभ्यास कमी केला तर मार्क तुला कमी पडणार आहेत, मला नाही.
हं.
ते तुझं आयुष्य आहे.
हं.
तुला कसं जगायचं हे तुला ठरवायला पाहिजे, तुझी क्वालिटी ऑफ लाईफ. हे तू नाही केलंस तर मग हे तुलाच नुकसान आहे ह्याचं.
राइट.
ह्या चॉईस कॉन्सिक्वेन्स, कारण आता एखादा निर्णय घेतलाय मी, तुला ते चॉईस केलं तर त्याचं कॉन्सिक्वेन्स चिकटलेलं आहे. ते आई-वडील, you can't save them from the consequence. तुम्ही त्यांना रिअल वर्ल्डसाठी जेव्हा तयार करताय तर बॉस त्यांचे आई-वडील नसणार आहेत.
हं.
सो हे चॉईस कॉन्सिक्वेन्सेससाठी त्यांना तयार करणं, कधी-कधी वाईट वाटलं तरी सुद्धा त्यांना सफर होऊ देणं, म्हणजे डोंट, आपण सफरिंग नको त्यांच्यावरती टाकायला, पण रिअल लाईफ सिच्युएशन्समधनं जे आपण सफर केलं ते त्यांना पण त्यांच्या वाटेला येणारच आहे.
हं.
त्याच्यासाठी त्यांना सक्षम करण्यासाठी त्यांना या सगळ्या बाउंडरीज सेट करणं, त्याचे कॉन्सिक्वेन्सेसचा टेस्ट मिळू देणं.
हं.
म्हणजे होमवर्क झालेलं नाहीये, उद्या क्लास टेस्ट आहे, वीकेंड झालाय, रात्री आपण घरी आलोय, मुलांनी सांगितल्यानंतर आई अभ्यास घ्यायला बसते आणि मग सगळं सोडून अरे बापरे वगैरे करू. आणि मुलाला काय 10 पैकी 9 मार्क मिळतात.
हं.
त्याला काय, मी काहीही वीकेंड कसंही केलं तरी सुद्धा माय पेरेंट्स आर एन्शुअरिंग की माझा रिझल्ट चांगला आहे.
हं.
नशील केलेलं तर कमी मार्क मिळणं हा लॉजिकल कॉन्सिक्वेन्स आहे. त्याला जाऊ दे ना त्या अनुभवातून.
हं. जो ह्यालाच हा जो मुद्दा एक्सपोजरचा, की पूर्वी असं होतं की खेळू देत, गुडघे फुटू देत म्हणजे शिकेल. म्हणजे मातीतनं घाण होऊन येणं हे कौतुक असायचं.
हो.
आता असं झालंय की शक्यतो त्याला दुःख बघायला लागू नये, मुलाला, मुलीला म्हणजे चाइल्डला. त्यामुळे मग खरचटू नये, लागू नये. जितकं सेफ ठेवता येईल तितकं आपण चांगले पालक आहोत. हे कितपत खरं आहे? का त्यांना त्यांचं त्यांचं एक्सपोजर मिळवू द्यावं? काय आत्ताचा मध्य सुवर्ण मध्य काय?
फिजिकल सेफ्टीला थ्रेट नाही होणार याची पूर्ण जबाबदारी घेणं पालकांचं कर्तव्य, की थ्रेट टू लाईफ निर्माण होऊ नये. झडलं पडलं कोणी that is okay.
हं.
पण हा नॉन नेगोशिएबल काय आहे तर थ्रेट.
to life. Second is they have to be protected in this age, कारण हल्ली प्रिडेटर्स आपल्याकडे, म्हणजे आपण बघतो की सेक्शुअल हॅरॅसमेंटचे केसेस होतात. शेजारी मूल जरी खेळत असलं तरी आपल्याला माहिती नसतं की कोण आहे त्यांच्या घरी, कोण पाहुणे आलेत का, काय झालेलं आहे. इंटरनेटवरती जरी असेल तरी ते कुठल्या स्ट्रेंजर्सना, आता ॲडॉलसन्स मूवी आपण पाहिलाय सगळ्यांनी, काय नक्की चाललेलं आहे त्यांच्या विश्वामध्ये. तर हे सगळ्या गोष्टी आहेत त्या त्याच्यावरती लक्ष ठेवणं हे पेरेंट्सचं कर्तव्यच आहे. पण त्या एका सेफ्टी नेटमध्ये त्यांना पडण्या जाण्याला स्कोप हा द्यायलाच पाहिजे. नाही तर त्यांचे न्यूरल नेटवर्क्स जे आहेत ते जोडण्याच तयार होत नाहीयेत आणि ते इतके फ्रेजाईल होत आहेत की जेनझीमध्ये आता बॉसेस म्हणतात, तो यांना काही झालं की ट्रॉमा होतोय. तो म्हणजे ट्रॉमा हा शब्द खूप हेवी आहे रे, तो खूप लूजली वापरला जातोय. सो रेझिलियन्स कमी झालेला, फ्रेजाईल झालेलं का असं होतंय? कारण त्यांना रिअल लाईफ एक्सपिरियन्सेसमध्ये आपण त्यांना ऑपॉर्च्युनिटीज देतच नाही आहोत की बाबा नकार पचवणं,
हं, हं, हं.
चॅलेंजेसना सामोरी जाणं करायलाच लागणार आहे. म्हणजे पालक तुम्ही नाही प्रोटेक्ट करू शकत मुलांना ऑल the time.
तुम्ही जो आत्ताच्या उत्तरात उल्लेख केला तो in a way exposure to sexuality, exposure to opposite gender and how to deal with it, हा एज ग्रुप कमी होताना सातत्यानं वेगवेगळे रिपोर्ट सांगतात. तर हे हँडल आपल्या मुला-मुलींना कसं करावं यासाठी पालकांनी काय करावं?
हे परत जे अट्रॅक्शन, इन्फॅच्युएशन, सेक्शुअलिटी एक्सप्लोर करणं, ऑपोजिट सेक्स बरोबर असणारी आता म्हणजे तो ॲक्सेस आहे ना जास्ती, आपल्याला फ्रीडम आहे इंटरमिंग. तर हे वयाशी रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि एक्सपोजरमुळे ते वय खाली खाली येताना दिसतंच आहे आपल्याला अगदीच.
हं.
पण अगेन कुठल्या गोष्टींवरती पॅनिक बटन दाबायचं, कुठल्या गोष्टी ओके, ह्या गोष्टी वयाशी निगडीत आहेत, हे काही एक वय सरल्यानंतर ह्या गोष्टी कमी होणार आहेत. कुठे इंटरव्हेन्शन करायचं, कुठे मायनर डिव्हिएशन्स आहेत की जे आपण कुठे करेक्ट करू शकतो थ्रू टॉकिंग टू देम, कुठे काउन्सिलरकडे नेण्याची गरज भासलीये का, काय बोलायला पाहिजे मुलांबरोबर, कधी बोलायला पाहिजे, रेड फ्लॅग्स कसे ओळखायचे. उगाच छोट्या छोट्या गोष्टींवरती त्याचं एकदम ब्लो अप सिलिंग, म्हणजे आपण प्रायमरी प्रॉब्लेम काय आहे हा आयडेंटिफिकेशन शिकलंच पाहिजे.
हं.
सेकंडरी त्याचे जे काही मॅनिफेस्टेशन्स दिसतात ते त्या वयाशी निगडीत आहे, पिअर्सशी निगडीत आहे, कुठेतरी काहीतरी बघितलेलं असतं, तर ते कुठल्या बिहेवियरला आपण कसं रिॲक्ट करायचं, त्याची इंटेन्सिटी किती आहे, त्याची फ्रिक्वेन्सी किती आहे, असे खूप पॅरामीटर्स आहेत की जे आपल्याला कळले पाहिजेत. आणि परत मी जे म्हणते, तुमचं कम्युनिकेशन चॅनल हेल्दी जर का असेल मुलांबरोबर तर आणि तरच हे सगळे अवघड विषय तुम्हाला सहजतेने हाताळता येऊ शकतात मुलांबरोबर.
हं. हं.
नाहीतर तिथे तुमचं जर का वॉल असेल कम्युनिकेशनची तर मुलं तुमच्यापर्यंत पोचवत नाहीत हे प्रॉब्लेम्स, तुम्हाला हे डील कसं करायचं माहिती नाही आणि मग मुलं त्यांच्या बरोबरीच्या अर्धवट पिअर्स, ज्यांना अर्धवट त्यांच्या एवढीच नॉलेज आहे, त्याच्यातनं काहीतरी करायला लागतात आणि मग कुठेतरी मग अडचणींमध्ये अडकतात आणि they don't know how to get out.
हं. हं. हं.
सो
दुसऱ्या अजून एका गोष्टीचा अबंडन्स आहे, तो म्हणजे इन अ वे मनी. पाठीमागची पिढी स्कॅर्सिटीत जगली असं म्हणतात, त्यामुळे पॉकेट मनी असायचा, तो त्याच्यातच खर्च करायला शिकायची मुलं. आता मात्र एका मोठ्या वर्गाकडे अबंडन्स ऑफ मनी आहे आणि मग पैशा वेळ न देण्याची किंमत म्हणून पैसे जास्त दिले जातात. क्रेडिट कार्ड्स असतात, जीपे अकाउंट्स असतात मुलांकडं, UPIची. ओव्हरऑलच मुलं आणि त्यांचं एक्सपोजर टू मनी ह्याच्याकडं पेरेंट्सनी कसं बघावं, काय थंब रूल्स?
अबंडन्समुळे एक फॉल्स सेन्स ऑफ कॉम्पिटन्सी आलेली आहे. म्हणजे मी गव्हर्नमेंट स्कूल्समध्ये किंवा कम्युनिटीमध्ये म्हण किंवा ह्या सगळ्या श्यामची आई फाउंडेशनमधनं आम्ही ज्या शाळांमध्ये काम करतो, तिथे स्कॅर्सिटी आणि ॲडव्हर्सिटीमधनं फायर इन the बेली आहे. काहीतरी मला करून दाखवायचं आहे. इथे अबंडन्समुळे सगळं आई-वडील प्लॅटरवर देत असल्यामुळे, म्हणजे सगळं काही is compensated by materialistic things, हे प्रमाण नक्कीच वाढलेलं आहे आधीपेक्षा. त्याच्यामुळे मुलांमध्ये एक एन्टायटलमेंट आली. यात काय, माझं चांगलं नशीब आहे, मी तुमच्या घरात जन्माला आलेलो आहे वगैरे. सो हे घडतंय आणि दिसतंय आपल्याला अगदी उघडपणे. आणि त्याच्यामुळे त्याचा ड्रॉबॅक हा होतोय की मुलांमधली जिद्द, मुलांमधला रेझिलियन्स, मुलांमध्ये पुढे जाऊन त्यांना पैसे कमवायचे आहेत. म्हणजे आज आपण म्हणतो की अरे तुला जे पाहिजे ते कर, पण निदान ही लाईफस्टाईल तरी तुला मेंटेन करता आली पाहिजे. हां, त्याचं प्रेशर येतंय मुलांवरती. Are we understanding this as parents? कारण आपल्या जनरेशनने, आमच्या आणि खूप मोठी लीप घेतली आहे लाईफस्टाईलमध्ये. पण आपण सुद्धा सुरुवात कुठेतरी 100 रुपयावरच केली होती. ते मूल सुद्धा तशीच ट्रॅजेक्टरी असणार आहे. फास्ट शॉर्टकट्स हे सगळं नाहीच आहे आयुष्यामध्ये. There no free rides in life. तर हे पालक म्हणून पहिले आपल्याला अंडरस्टँड करायला लागणार आहे की आपल्याकडे ॲफ्लुअन्स आहे म्हणून सगळं काही आपल्याला जे मिळालं नाही ते मुलांना देणं हे अतिशय चुकीचं धोरण आहे. आणि आपण जेव्हा देतो की अरे मला मग त्यांना they are internal आहे म्हणजे डिप्रिव्हेशन हे हॉरिबल आहे. म्हणजे नाही मिळालं ह्याच्यासारखी दुसरी जगात वाईट गोष्ट नाही. नाहीये. पावभाजी खायची होती, आई म्हणायची चल पहिल्या आठवड्यामध्ये किंवा वीकेंडला बनवीन, आनंदाने थांबायचो आपण. आज आई वडीलच असं, अरे बापरे तुला पावभाजी खायची आहे का, मग स्विगीवरनं का झोमॅटोवरनं का कुठून काय करू. मग ही जी मुलांना कायम, सी we R parents, आपण त्यांचं अप्रुव्हल विन करत राहायला पाहिजे किंवा जेंटल पेरेंटिंग <laughs> वगैरे खूप गोष्टी आहेत ज्या मी वर्कशॉप्समध्ये बोलते. या सगळ्याचा मध्य सुवर्णमध्य आपल्याला गाठलाच पाहिजे आणि तो गाठता आला पाहिजे. कारण तुम्ही पालक म्हणून तुमचा इगो, तुमचं स्टेटस, तुमचं हे सगळं बाजूला ठेवा. तुम्ही मुलांना त्यांच्या आयुष्यासाठी तयार करताय का नाही हा मूळ मुद्दा तुम्हाला तपासून बघायला पाहिजे. कारण हा आपला रोल आहे. आपण रिपोर्टिंग मॅनेजर्स आहोत मुलांचे. खलील गिब्रानची एक खूप सुंदर कविता आहे ऑन चिल्ड्रन म्हणून, त्याचा मराठी पण अनुवाद आहे इंटरनेटवरती आणि तो नक्की पालकांनी ऐकावा, वाचावा.
त्याच्यामध्ये पेरेंटिंगचं सगळं सार आहे एका अर्थाने. <chuckles>
सो या सगळ्यात असं दिसतंय की conversation plays a key role.
Absolute.
म्हणून या FAQच्या शेवटच्या टप्प्यात येताना मला हेच विचारायचं आहे, मुलांशी अवघड कॉन्व्हर्सेशन्स कसे करावे?
मुलांशी अवघड कन्व्हर्सेशन्स करण्यासाठी पहिले नॉर्मल कन्व्हर्सेशन्स हेल्दी करण्याचा बेस असावा. जो नॉन जजमेंटल स्पेस असावी. एक मुलांना आपल्याबरोबरचा ट्रस्ट असावा. म्हणजे तुम्ही मुलांना ट्रस्ट करताय का नाही पेक्षा मुलं तुम्हाला ट्रस्ट करतायत का नाही हा महत्त्वाचा आता मुद्दा होऊन बसलेला आहे. माझं मूल मला सगळं काही सांगतं, असे बरेच पालक मला येऊन सांगतात. हा भ्रम आहे. The child is testing me. तुमचा थ्रेशोल्ड काय आहे? माझी मोठी मुलगी गिनीपिग होती. तिच्यावरती मी प्रचंड सगळ्या गोष्टी एकदम शिस्त हे ते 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 आणि तिने तर माझं कुठे थ्रेशोल्ड आहे हा सगळं माझ्या धाकट्या मुलीने बघितल्यामुळे ती स्मार्ट आहे. ती रडारच्या खाली असते काय. So children are testing me basically. So हा एक मूळ त्याच्यातला मुद्दा आहे. त्यामुळे आपल्याला you have to be mindful of all these things आणि मग तिथून मग तो primary problem root cause identify करण्याचे कम्युनिकेशन चॅनल्स ओपन ठेवणं, एक हेल्दी कम्युनिकेशनचं नेटवर्क असणं आणि जेव्हा अवघड कम्युनिकेशन तुम्हाला करायचं आहे, तर हा बेस तुमचा जर का नसेल तर मग आउट ऑफ क्वेश्चन आहे. प्रायमरी इश्यू कधीच रिझॉल्व्ह होत नाही. जर अवघड कॉन्व्हर्सेशन असेल तर पहिल्यांदा तुम्हाला ट्रस्ट बिल्डिंगवरती जमीन नांगरायला पाहिजे. तो ट्रस्ट असेल, मुलांना पण तुमच्यावरती ट्रस्ट असेल, तर तुम्ही ते प्रश्न विचारलेला सुद्धा आणि तुम्ही तो कसा विचारताय, म्हणजे तुम्ही ते पोलिसिंगच्या अँगलनी विचारताय का तुम्ही तो काहीतरी तुमचा एक मेसेज कन्वे करायचा आहे, मॉरल ऑफ the story, ज्ञान पाजळायचं आहे, आमच्या वेळेस आम्ही कसं करत होतो, हे न करता तो मुद्दा, आत्ता मला तुझी काळजी वाटते रे, तुझ्या या चार गोष्टी मला जरा वेगळ्या नेहमीचं वाटत नाहीये, हे काहीतरी गडबड मला जाणवतीये, तर काही अडचण आहे का? तुला माझ्याशी बोलावंसं वाटतंय का आत्ता? आपण बोलायचंय का या विषयावरती? माझी काही मदत लागणार आहे का कुठे तुला? हो म्हटलं मूल तर बोला, नाही म्हटलं तर ठीक आहे, टेक your time, तुला जेव्हा वाटेल तेव्हा माझ्याशी बोल, पण मला काहीतरी जाणवतंय बाबा, बघ म्हणजे काय आहे. मग ते काय जाणवतंय तुम्हाला हे आधी तुम्हाला कळेल, तुमची काळजी त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. सो मग ते अवघड कॉन्व्हर्सेशन आणि त्याच्यासाठी ते तुम्हाला पहिलं तुमचे स्किल्स पाहिजेत की मुलं असं का वागताय, त्यांच्या मेंदूमध्ये काय घडतंय, ॲडिक्शन होतंय म्हणजे काय होतंय, डोपामिनचा काय रोल आहे त्याच्यामध्ये, उशिरा झोपतायत मुलं, मग मेलेटॉनिनचा काय प्रभाव आहे, मग ते रेग्युलेट कसं करायचं, किंवा अट्रॅक्शन वगैरे जे होतंय ते या वयामध्ये होतंच. म्हणजे आमचे गीत सर नेहमी म्हणायचे, डॉक्टर श्रीराम गीत, की 10वीमध्ये 90% मिळालेल्या मुलाला 12वीमध्ये 50% वरती आणायला एकच वाक्य पुरेसं आहे, ती तुझ्याकडे बघते.
<chuckles> हं.
एज आपण पण गेलोय ना त्याच्यातनं.
हं, हं, हं.
सो ह्या गोष्टी आधी आपल्याला समजून घ्यायला पाहिजेत, उमजून घ्यायला पाहिजेत. नसतील कळत तर स्वतः काउन्सिलरकडे जाऊन समजून घ्यायला पाहिजे.
हं.
स्वतः आपले स्किल्स बिल्ड करायला पाहिजे. ते आपलं कम्युनिकेशनचं हेल्दी एन्व्हायर्नमेंट घरामध्ये पाहिजे. स्किल्स पाहिजेत आणि आपल्याला त्यांची काळजी वाटतीये आणि ह्याच्यावर तू मला हे सांगितल्यानंतर मी तुला लेबल करणार नाहीये, मी तुला जज करणार नाहीये, मी त्याचं काही भलतंच आपण पण प्रयत्न करू ना सोडवायचा.
हं.
माझ्याकडे सगळी उत्तरं आहेत असं नाहीये.
हं, हं.
प्रयत्न तर करू.
शेवटचा प्रश्न. असं म्हणतात की पालकांनी मुलांचं मित्र बनावं. बनावं का? कधी बनावं? आत्ता काय परिस्थिती आहे?
<laughs> अरे बापरे! हां, म्हणजे काही-काही पालकांना आवडत नाही मी जेव्हा डायरेक्टली बोलते, की सी, मुलांना त्यांचे फ्रेंड्स आहेत, आपल्याला आपले फ्रेंड्स आहेत. आपण फ्रेंडली असू शकतो, पण आपण पालक आहोत.
हं.
सो की टेकअवे जो आहे ना, जो मगाशी तू विचारत पण होतास की काय, तर पेरेंटिंग एफिशियंट व्हायला पाहिजे असेल तर तुम्हाला काइंड येट फर्म
हं. हं.
हा त्याच्यातला गुरुमंत्र आहे. आत्ता काय होतंय, फ्रेंडली किंवा डेमोक्रेटिक पेरेंटिंगच्या नादात आपण, ओ चला मी मुलांचा फ्रेंड आहे, <laughs> I am very, तो तिथे कुठेतरी जातो आपण आणि सडनली ते हाताबाहेर, कारण डिसिप्लिन या सगळ्याच इश्यूज, बाउंड्रीजच नाही राहत काही. मग तिथे ते हाताबाहेर जाताना दिसलं की मग एकदम पेरेंट कंट्रोलिंग होतात.
हं.
कारण आपण जे एक्सपिरियन्स केले ते अथॉरिटेरियनच होतं ना आधी, म्हणजे असा वादविद घालणं आई वडिलांशी वगैरे काही संबंधच नव्हता. पण आता कॉन्व्हर्सेशन सगळीकडेच, म्हणजे नवरा बायकोंमध्ये सुद्धा इतकं, म्हणजे आधी साधं बघ ना, नवरा बायकोमध्ये आता मूल रडलं रात्री उठलं तर नॅपी दुपटं कोण बदलणार, कॉन्व्हर्सेशनच नसायचं.
हं.
आई बदलणार आहे, इतकं गिवन होतं ते. आता याच्यामध्ये डिवोर्सेस होत आहेत.
हं.
So everything is change. तसंच मुलांचं आणि पालकांचं नातं पण खूप ट्रान्झिशनमधनं गेलेलं आहे. पण तुम्हाला डेमोक्रेटिक पेरेंटिंग आणि अथॉरिटेटिव्ह पेरेंटिंग ह्याच्यामधलं गोल्डन मीन म्हणजे काइंड येट फर्म, आणि ते सातत्याने प्रॅक्टिस करायला लागतं.
हं. हं, हं, हं.
So you can be friendly but you are the parent.
हं.
हे कधीही विसरून चालणार.
हा खूपच भारी टेकअवे होता काइंड अँड फर्मचा. याच नोटवर आजचा मिनी मंच इथेच थांबवू आणि परत परत पेरेंटिंगवर चर्चा करू, कारण ती इव्हॉल्व्ह होत राहणारी गोष्ट आहे. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.